नमस्कार. शेतकऱ्याचे प्रश्न नेहमीच शासन दरबारी मांडून त्यांना वाचा फोडण्याचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केलं आहे. आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय Jalna येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने धरणे आंदोलन केलेलं आहे. मागील 4 महिन्यापासून अनुदान असेल, अग्रिम पीक विमा असेल, शेतकरी कर्जमाफी असेल, असे विविध प्रश्न त्यासाठी वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम जमा करण्यात आली नाही. त्यामुळे शेतकरी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालय Jalna येथे धरणे आंदोलन सुरू केलेले आहे.
संघटनेचा
संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
पीक विमा आमच्या हक्काचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. अरे कोणता म्हणतो देत नाही, अरे कोणता म्हणतो देत नाही.